हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? काल आपला व्हिडिओ आला नाही, मी कम्युनिटी टाकलेली होती. जसं मी सांगितलं की डोळ्याचा माझा प्रॉब्लेम जो आहे तो जास्त जाणवत होता मला काल, त्यामुळे मी सुट्टी टाकलेली होती. असो, कालचा जो दिवस होता तो आपला हळदी कुंकाचा शेवटचा दिवस होता. म्हणजे रथसप्तमी झाली की संक्रांतीचे हळदी कुंकू जे आहे ते पूर्णपणे बंद होतात. सकाळी थोडंसं मला भांडी काही क्लिनिंग करून घ्यायची होती, ती घेतली. तुम्ही जो दिवा बघितला ना, त्या दिव्याचा एक मात्र प्रॉब्लेम आहे की त्याच्यावर ना झाकण जे आहे ते जर ठेवलं तर काजळी सगळी त्या झाकणाला साठते आणि ती काजळी पूर्णपणे पुन्हा त्या आपल्या म्हणजे आरतीमध्ये पडते. आणि त्यामुळं मला काय होतं ना की तो दिवा स्वच्छ करायला खूप अवघड जातं. बऱ्याच वेळेला न काय वरती जर ठेवता ठेवून दिलं तर कधी चुकून मुलांनी वगैरे फॅन लावला तर दिवा जातो, असा प्रॉब्लेम आहे त्या दिव्याचा. कोणी जर घेणार असेल तर सांगेन दिवा बेस्ट आहे, काही प्रॉब्लेम नाही, पण हा एक प्रॉब्लेम येतोय. मला कमेंट असतात की शेरू दिसत नाही. आणि परवाचा मी बजेटचा व्हिडिओ जो शेअर केला तो खूप साऱ्या जणींना आवडला. त्याच्यामध्ये खूप साऱ्या कमेंट आणि खूप चांगल्या पॉझिटिव्ह कमेंट आलेल्या होत्या. त्या कमेंटचे मात्र टोटली रिप्लाय राहून गेलेले आहेत. टोटली एकही रिप्लाय मी दिलेला नाही आहे, कारण हेच प्रॉब्लेम सगळा माझा होता. आणि मी दवाखान्यात जा, काळजी घे अशा भरपूर कमेंट आल्या. तर तुमचे दादा नव्हते, तुमचे दादा जे तुम्ही जसं बघितले की गावी गेलेले होते आजीला बघायला, त्यामुळे ज्या दिवशी गेले त्या दिवशी आजीजवळ मुक्काम केला. तोपर्यंत आईबाबाचं असं सुरू होतं की तुम्ही तिकडं या, काय काय आम्हाला द्यायचं आहे ते घेऊन जा, कारण पुन्हा मग बाबांचं कसं असतं की शेतातली कामं आली की यायला मिळत नाही. मग त्या हिशोबानं गेले तर इकडून येऊन जावं म्हणताना मग दादा तिकडे गेले. त्याच दिवशी तिथून लगेच येणार होते पण लेट गेले, त्यामुळं मग बाहेर पडता आलं नाही. तो मुक्काम एक तिथं झाला. आणि मग असा विचार केला की दादा आल्यानंतर आपण जायचं आणि जी काही योग्य ट्रीटमेंट आहे ती घेऊया. गॅसची पूजा वगैरे बरेच जण रेग्युलर करतात, फक्त आम्ही असंच काय असेल तर तेव्हाच करतो. रथसप्तमी दिवशी ना मी विचार केलेला सुरुवातीला दूध जे आहे ते गॅसवरतीच हे करायचं, पण म्हटलं आपल्याला एवढं जागा आहे, एवढं सगळं रिकाम आहे, तर आपण इथं करण्यापेक्षा बाहेर केलेली बरी. ही पूजा जी आहे रथसप्तमीची, ज्याला सूर्यनारायणाचे उपवास असं आजीच्या भाषेत असायचं. 7 दिवसाचे जे काही उपवास असतात ते आजीने सगळी केलेले आहेत. आम्ही लहानपणी बघायचो, रोज न चुकता सारवलं जायचं, त्याच्यावर सूर्याची प्रतिमा रांगोळीने काढली जायची आणि काय काय पूजा भरपूर सारं ती करत होते. मी तिच्या मानानं कुठलंच व्रतवैकल्य करत नाही. तिने अगदी 16 सोमवार असू दे किंवा इतर कुठलंही असू दे, काहीसुद्धा सोडत नव्हती. प्रत्येक सण असू दे किंवा आधीमध्ये काही असं असू दे, सगळं केलेलं आहे तिनं. आम्हीच उलट तेवढं जास्त करत नाही.
ही संक्रांतीची जी बोळकी आहेत ना, ही बोळकी कधीही टाकायची नाही आहेत. भले तुम्ही काय याचा वापर करा न करा. आणि नवीन जसं जसं नवीन असतं ना तसं तसं आपण नवीन नवीन घेतो. वर्षाच्या सणाला आपण काही जुनं वापरत नाही. पण उन्हाळ्यामध्ये आता बघा उन्हाळा येत आहे ना, तर याच्यामध्येच थोडंसं तुम्ही पाणी भरून ठेवू शकता, थोडंसं धान्य भरून ठेवू शकता आणि बाहेरच्या साईडला किंवा घरावरती म्हणा, बाल्कनीमध्ये म्हणा येणारे पक्षी जे आहेत त्यांच्यासाठी सगळ्यात बेस्ट आहे. कारण त्या बोळक्यामध्ये पाणी जे आहे ते थंड राहिलं जातं, त्याचा वापर तुम्ही त्याच्यासाठी करू शकता. मी आता त्याच्यासाठी काढले, टेरेसवरती ठेवणार आहे, कारण पक्षी टेरेसवरती येतात, पोर्चमध्ये येतात, खालीसुद्धा येतात. एक फक्त आहे ते त्याचा वापर मी आता करणार आहे. हे काय आहे तर तुम्हाला वाटेल ही कसली लाकडं तुम्ही फोडायला लागले, तर नाही. ज्यावेळेला आपण होम हवन वगैरे करतो ना, तर त्याच्यासाठी होमाचा जो पुडा आहे ना तो मी आणलेला होता. गौऱ्या बघा, आता दादा तर नव्हते घरी, त्यामुळं प्रॉपर गौरी जी आहे ते मला आणता आली नाही. त्याच कडला सागरनं देशी गाई, जी देशी गाई असते ना, त्याच्या कंपनीमध्ये गाई आहेत, तर तिथलं शेण जे आहे ते खत म्हणून झाडाला घालायचं म्हणून ते वाळलेलं तो घेऊन आलेलं होतं. त्याच्यामध्ये शेण्या होत्या छोट्या छोट्या, त्या मी वापरणार होते. पण विचार केला की असं ना तसं शेणी वापरणारच आहे, पण त्याच्या आधी ना मी जी आपली होमाची लाकडं असतात ना ती थोडीशी काढावं. कारण पूर्वीच्या काळी बघितलं तुम्ही की होम हवन जास्त प्रमाणात करत होते. त्याचं कारण तेच होतं की हवेमधलं जे काय आहे ते नष्ट व्हावं, रोगराई वगैरे पसरू नये, हवा शुद्ध राहावी त्याच्यासाठी. पण आता तेवढं शक्य नाही आहे, म्हणून आपण म्हणलं चला आहे ते करूया. तर बोळक्यामध्ये दूध घेतलं, थोडंसं तांदूळ टाकलेलं आहे, थोडंसं साखर घातलेलं आहे आणि ती आता ठेवणार आहे इथं बाहेर. माझ्याकडे बाकी काही नव्हतं पेटवायला. हा जो तुम्हाला म्हणजे पितळेचा जो काही दिसत आहे ना ताट, हे मी त्याच्यासाठीच केलेलं आहे, फक्त आणि फक्त होमसाठी. कारण तुम्ही जसं नवरात्रीतला मी होम केलं होता तेव्हा बघितलेलं होतं, तर हे त्याच्यासाठी वापरलेलं. तुमच्या घरी तो कुंडा असो नसो काही फरक पडत नाही आहे. त्या कुंड्याला जर बघायला गेलं पितळेच्या तांब्याच्या तर पैसे भरपूर जातात. त्याच्यापेक्षा अशी एखादी रिकामी प्लेट असेल तर ती घ्या आणि बिनधास्त त्याच्यामध्ये तुम्ही असं घरगुतीसुद्धा महिन्यातून एकदा होम हवन जर केला तर घरात चांगला आहे. म्हणजे एक म्हणतात ना शुद्धी. पण आपल्याला धकाधकीच्या जीवनामध्ये ह्या सगळ्यामध्ये वेळ मिळत नाही. आता माझंच स्वतःच सांगायचं झालं, जिथं माझी आजी सगळं काय करायची तिथं मला तेवढं जमत नाही करायला. आपली जी जास्वंदी आहे ना तिची फुलं वगैरे बघितल्यानंतर मला कमेंट ठरलेले असतात की अगं ताई तुम्ही काय करता, काय घालता, काय नाही काय नाही, ती जमिनीत लावल्यामुळे आहे. पण अजून एक तुम्हाला पॉईंट देईन की बघा आता आम्ही जे करतो तेच मी तुम्हाला सांगते. ज्यावेळेला आम्ही ती जास्वंदी तिथे लावली ना तेव्हा एवढी जास्त फुलं नव्हती. एक दिवशी असंच म्हणलं तुमच्या दादाला की इथं जास्त जास्वंदी मोठी होऊन देऊन जमणार नाही आहे, कारण किचनची खिडकी वगैरे आहे, खूप अडचण नको म्हणून मग त्यांनी जास्वंदी कटिंग केलेली होती, बऱ्यापैकी कटिंग केलेली होती. कटिंग केल्यानंतर पुन्हा जास्वंदी जी आहे ती एकदम फास्ट फुटली आणि फास्ट फुटल्यानंतर तिला जी कळी लागली ना ती सांगूच नका, भयंकर कळ्या लागल्या. हे पण तुम्ही एकदा करून बघा, तुमच्या जास्वंदीला फुल येत नसेल, वाढत नसेल तर.
शेरू चल या.
हे जे दूध आहे ना, असं म्हणलं जातं की उत्तरेला उतो जावा, कारण उत्तर दिशा जी आहे ती पैशाची, मान सन्मान सगळ्याची आहे, त्यामुळं तिकडं उतू घालवावं असं म्हणतात. आजपासून एक गोष्ट ठरवलेली आहे जी डेली होणार, ते म्हणजे काय तर सूर्याला अर्घ्य देणं. मला कमेंट भरपूर यायच्या की अगं ताई, आंघोळी झाल्यानंतर पहिला सूर्याला अर्घ्य दे, जेव्हा तू तुळशीची पूजा करेल तेव्हा सूर्याला अर्घ्य दे. पण त्या गोष्टीला मी इग्नोर करत होते, पण त्याचं कारण जे आहे ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेन. तर हे जे उपाय आहेत ना, हे आम्हाला आमच्या स्वामीजींनी आम्हाला खूप आधी सांगितलेले होते. पण म्हणतात ना, कधी मनात आलं तर करायचं, कधी नाही तर विसरलं तर विसरलं, लागायचं आपल्या डब्याला वगैरे. तर असं मी आजपासून ठरवलं की मुलांना पण असू दे, मला पण असू दे, बाकी तुमच्या दादाची काही गॅरंटी देऊ शकत नाही. तुमचे स्वामीजी मार्गदर्शन कसे करतात, तर हे असेच करतात, असे सांगतात की बाबा शनी मंदिरात जा, शनीला तेल वाहा. त्याच्यानंतर सांगतात की सूर्याला डेली न चुकता अर्घ्य द्या. ज्या गोष्टी आहेत शक्य आपण करतो, बऱ्याचशा गोष्टी आपण इग्नोर मारतो. पण ज्यांना सरकारी नोकरी हवी आहे किंवा ज्यांना सूर्य मजबूत करायचा आहे त्यांनी हे जरूर करावं आणि मुलांना तर जरूर करायला हवा, कारण सूर्य सरकारी नोकरीचा ग्रह मानला जातो. येत ना?
हम्म.
हे तोडू?
तोड की.
हे राहू दे, शुक्रवारला येतात. तर आज आरू असल्यामुळं फुलं मी जास्त तोडलेली नाहीत, तेवढी ठराविकच तोडलेत. पप्पाच्या वरचा आरूचा दंगा होता. परवा फुलं धुतली तर मला कमेंट आल्या की ताई फुलं जी आहे ती धुवून ही करायची नाहीयेत, धुतलेली फुलं देवाला वाहिलेली चालत नाहीत. तुम्हाला खरं सांगू, ज्यावेळेला फुलं मार्केटमध्ये येतात ना, त्याच्यावर पाणी मारून मारून त्याला फ्रेश ठेवलं जातं. तो एक धुतलेलाच प्रकार असतो आणि आपण तीच फुलं वाहतो. हे का धुवायचे सांगते मी. ह्या आता ही जी गुलाब आहे ना, याच्यात जर तुम्ही, मी आता नंतर दाखवेन बॅक कॅमेऱ्याने एकदम झूम करून, तर खूप धूळ आहे खूप. मग तसंच वाहणं योग्य वाटत नाही ना, आणि कधी पण बाहेरून असे फुलं आली तर आपण थोडंसं पाणी मारून घेतोच, पण मार्केटमधल्या जी स्टॉक असा असतो की बाबा फुलं काल परवा तोडलेली फुलं आपण आज वापरत असतो ना, त्या फुलांवरती पाणी मारून मारून भिजवलेलं असतं. असं आता ज्याला जे माहीत असेल, ज्याच्या माहितीनुसार जे असेल ते शेअर करत असतं. असं नाही की चुकीचं कोणी शेअर करतं, पण मी काय सांगते की खूप फुलं आपण अशी भिजवून फ्रेश ठेवलेली फुलं आपण वापरतो. असं आता चला स्वयंपाक करूया, कारण पोरं जाणार आहेत स्कूलला. मेथीची भाजी परवा नीट करून ठेवलेली आहे. या दुधाचा ना एवढा फेसच झालाय बघा, अजून फेसच आहे. काय कोणास ठाऊक, कच्चं दूध जे होतं पिशवीतलं ते घेतल्यामुळे कदाचित असावं. तर आता जी बनवत आहे ती मेथी मटर मलाई. ही जी रेसिपी आहे बऱ्याच जणांना आवडते, बऱ्याच जणांना नाही आवडत. कारण का तर मेथी थोडीशी कडवट असते, त्यामुळे कोणाची टेस्ट बिघडते तर कोणाला टेस्ट येते. असं आपल्या घरात दोन नमुने आहेत, कोणाला आवडते कोणाला न आवडते असं पण आहे. पण कधीतरी वेगवेगळं करायला काही हरकत नाही. आज ना मी भात लावलेला नाही, कारण तुमचे दादा असले तर मला भाताचंही असतं, मुलं तर काय डब्याला भात नेऊ शकत नाही, त्यामुळे ती चपाती भाजी जे जे काय असेल ते फळं वगैरे घेऊन जातात. म्हणून मग मी नुसती भाजी आणि चपाती बनवलेली होती. पीठ मळून घेतलं, थोडंसं तेल टाकून सुरुवातीला मेथी जी आहे ती परतवून घेतली. तुम्ही मेथी मलाई मटर जर करणार असाल तर मेथीची फक्त पानं घ्या. मी स्वयंपाक करते तोपर्यंत हे कोणीतरी आलेलं होतं, मला काही ते ओळखू आलेलं नाहीत कोण आहेत काय आहेत, त्यांचा चेहरा पण दिसला नाही, कारण तो वरून जो लावलेला होता ना त्याला काय तर त्यांनी नाव घेतलं, आम्ही काहीतरी असे काम करतो वगैरे, दक्षिणा द्या दक्षिणा द्या म्हणतात. शेरूचा एवढा दंगा सुरू होता. बाहेरचा कोणीही जर असा नवीन माणूस जर आला तर शेरू त्याला सुट्टी देत नाही. आणि शेरूचं सुरू झालं की बाकीची जेवढी आहेत ना आमच्या एरियातले, सगळ्यात बेस्ट म्हणजे सांगते आमच्या एरियामध्ये ना डॉगी भरपूर आहेत, अगदी एका घराला एक डॉगी आहे, त्यामुळे सुरू झाली तर सगळीच होतात असं. त्याच्यानंतर मग देवपूजा जी आहे ती मी आवरून घेतली सगळी. आज बघू शकता वरची फुलं आणि खालची जास्वंदीची फुलं वगैरे खूप छान, अगदी लाल पिवळं निळं जे आहे ते देवघर झाले. निळी फुलं कसली आहेत काय आहेत तर ती एका ताईने ना नावं सांगितली होती ज्यावेळेला मी विचारलं तेव्हा, पण मला <laughs> आठवत नाही आता ते काय सांगितलं नाव, इंग्लिश नाव होतं त्याचं. त्याच्यानंतर मग थोडेसे काजू घेतलेले आहेत, आलं लसूण याची पेस्ट करून मी घातलेली आहे. यामध्ये काजूची पेस्ट ऑप्शनल, आपली मर्जी, घालू वाटले घालू शकतो. मसाला तयार केला आणि मग वाटाणा जो आहे तो वाटाणा ॲड केलेला आहे. वाटाण्याचं सांगते मी तुम्हाला, तुम्हाला भाजून घ्यायचं असेल तर तुपामध्ये जर थोडासा भाजून घेतला तर त्याने चव छान येते. पण मला खूप लेट झालेला होता, कारण सकाळपासून माझी सगळी ही पूजा चालू होती ना, त्यामध्ये लेट झाला. त्यात भाजी जी आहे ती मी देठांसकटी घेतलेली होती. ही जर रेसिपी करायची असेल तर भाजीची फक्त पानं लागतात, हे देठं वगैरे चालत नाहीत. त्यानं काय होतं की थोडीशी टेस्ट बिघडते. लक्षात आलं की केळी राहिलेली आहेत, केळी जर असंच कोणाला खा म्हणलं तर खात नाहीत, म्हणून मी 3 केळी, 1-2 चमचे होईल एवढं गुलकंद आणि थोडंसं दूध घालून फिरवलं तर असा केळीचा शेक म्हणा, ज्यूस म्हणा, खूप छान होतो. ठराविकच फळं अशी आहेत की ज्याच्यामध्ये दूध चालत नाही, केळी ॲपलमध्ये चालतं. असो, माझी भाजी पण झाली, त्याच्यानंतर चपात्या झाल्या, मुलं आवरून गेली त्यांच्या त्यांच्या कामाला. चला, डबे वगैरे जे आहेत ते गेले, मुलं गेली. टायमिंग 9 वाजून 10 मिनटं गेली, 10 मिनटं झालं मी इथंच बसून आहे. तुम्ही म्हणसाल एका जागेला बसायची सवय तुला पण आहे का ताई? तर नाही. काय असतं सांगते मी, आपण ज्यावेळेला सकाळी उठतो, सकाळी उठल्यापासून आपण काम करतो आणि जेव्हा आपण नाश्ता करतो ना, मग 2 तासानंतर, आता समजा मी 5ला उठले तर 6, 7, 8, 9, 4 तास झाले. मग मी 9च्या दरम्यान म्हणजे मुलं निघाली की मी थोडंसं आवरलं आणि बाकीचं पूर्ण केलं आणि मी नाश्ता केला. नाश्त्यामध्ये काय खाल्लं मी तर चपाती भाजी खाल्ली. चपाती भाजी खाल्ल्यानंतर जी सुस्ती आल्या म्हणता, म्हणून मी दुपारचं माझं जर एडिटिंग असेल करायचं, कारण मी एडिटिंगला माझ्या यूट्यूबच्या कामाला मी 12च्या पुढं बसते, कारण सध्या तर लेटच होतं आहे, 12, 12:30, कधी 1 वाजतात, कारण सगळी होईपर्यंत वरचं आवरेपर्यंत बाकीचं उरलेलं तिथून पुढं मी करत असते. पण त्या वेळात ना समजा मी जर आता एडिटिंग करायच्या आधी काम झालं, समजा 12ला माझं काम झालं, 12:30पर्यंत मी जेवून घेतलं आणि तिथनं जर मी एडिटिंगला बसली, माझे डोळे जे झाकतात म्हणता का गपागप सुस्ती येते, जांभळ्या येतात, हा प्रकार होतो. म्हणून मी माझ्या यूट्यूबचं काम जे आपण नाही, ब्लॅक कॉफी पण नाही, ग्रीन टी पण नाही, काहीच घेतलेलं नाही. मी डायरेक्टली जेवलेले आहे, एक चपाती आणि ती भाजी खाल्लेली आहे. आता इथून पुढे काम करायला तर ह्या टायमिंगला समजा जर मी जेवले तर मला दुपारी अजिबात डोळ्यावर झापड काही काही प्रॉब्लेम नाही. मी माझ्या जेवणाचं टायमिंग पहिल्यापासून असं ठेवलं, काम सगळं उरकलं की जेवायचं. जेवून काम होतच नाही मला. जेवून काम करायचं मग सुस्ती चढल्यागत होतं, थोडंसं असं हे वाटतं. पण जर तुम्हाला खरं सांगेन की माझं जे वजन वाढण्याचं कारण तेच आहे की सगळं करते आणि जेवते आणि त्याच्यानंतर मग आपल्या कामाचा स्पीड कमी होतो. पण तुम्ही जर सकाळी जेवला, समजा 10-11ला जेवला आणि तिथनं पुढे जर सगळं काम केलं तर ते पचन होतं व्यवस्थित, असं मला जी माहिती आहे ती सांगितली. जेवून इथं जर एडिटिंगला मी बसली, विषय संपला. एवढं बेकार आळस येतो ना अंगामध्ये. पण आता मी खाल्लेलं आहे बघा, आता 9-10च्या दरम्यान खाल्लेलं आहे. तर आता खाल्ल्यानंतर मी एडिटिंग करू दे, नाही तर मी दिवसभर कितीही काम करू दे, शरीर अजिबात जड होत नाही. ज्यांना ज्यांना हा प्रॉब्लेम आहे, ज्यांचं म्हणणं आहे की ताई सुस्ती येते, अंग हे होतं, तर त्यांच्यासाठी मी सांगते, हे सगळे अनुभव मी घेतलेले आहेत. दुपारी जेवण बघितलेलं आहे, 12च्या दरम्यान जेवून मी पुढच्या कामाला बघितलेलं आहे. पण जर आपण सकाळी कमीत कमी 11च्या आत जर जेवलो, आता मी नाश्ता केला, ही जेवणच झालं, एक चपाती भाजी खाल्ली मी, पण हे जेवणाचाच प्रकार आहे. आता खाल्ले ना, आता इथून पुढे मी काम पण व्यवस्थित करणार, अंगामध्ये सुस्ती पण नाहीये, काहीच होत नाही. फक्त मी 10 मिनिटं का बसले, कारण मला आईला आजीला एक खोडच आहे, खाल्ल्या खाल्ल्या ना कशाला जर घेतलं लगेच खाल्ल्या खाल्ल्या तर मग आमचं काही खरं नाही. आमच्या अंगावर एक कुठल्या गावाचा आळस चढतोय का काय चढतोय काय माहीत. आईला पण सवय आहे, आजीला पण सवय आहे, मला पण तीच सवय लागलेली आहे, कारण आम्ही सगळी एकच रक्तगट आहे.
काय?
वा.
काय झालं?
तेवढंच हाल किती होते माहिती आहे काय? चेष्टा वाटते तुला?
मग माझ्या बाप
माझ्या मते काय 14 वर्षातनं मी एवढं चाललो असेल गावाला गेल्यानंतर. सातारपट्टीपासून पंप किती किलोमीटर आहे? 3 किलोमीटर असेल. 3 किलोमीटर चालत आलं.
आले आले तक्रार करणार का? हाल हवा सांगा की चला.
मग गाडी घेऊन जाऊ द्यायचं ना, आगाऊपणा का, हट्ट का?
तर सासरवाडीकडून जावयासाठी सासूनं काय काय दिलं सांगते मी, कारण ही सगळं सासूची कामं असतात आणि सासऱ्याची कामं काय असतात तर बाकीचं धान्य, चुमडी बांधणं वगैरे ही कामं सासऱ्याची. पण ह्या भाकरीची पण लई स्टोरी आहे, पुढे जाऊन सांगेन मी तुम्हाला. याच्यामध्ये ना दिलं तर बघा, सागर कोण गेलं तर त्यांच्याजवळ दिलं तर माझं पण देते ना, माझ्यापाशी जर काय दिलं आमच्यापाशी तर त्यांचं पण देते. तर त्यांच्यासाठी पण थोड्याशा वड्या, चपात्या वगैरे, जवळजवळ 20-25 चपात्या असाव्या अंदाजे मी सांगते, भरपूर सारं होतं. मग हे सागर त्यांचं ताट जे आहे ते काढून मी त्यांचं त्यांना पोचवलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही दोघं पहिला जेवलो. आपलं कितीही जेवण कसले असू दे, पण आईनं काय दिलं म्हटलं का नाही, भाकरी असू दे, भाजी असू दे, आपण पहिला त्याची टेस्ट घेतो. ते जेवण वगैरे केलं, त्याच्यानंतर हे बघितलं तर हरभरा भाजी होती. ही तुमच्या दादाला भरपूर आवडते, पण हे झाडायला लागतं, याच्यातून बारीक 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 आळ्या, हिरव्या आळ्या ज्या असतात ना त्या पडतात. त्यांना स्वच्छ करून दिले म्हणते. त्याच्यानंतर ही आम्ही याला घेवड्याची शेंग म्हणतो, तुम्ही कशाची म्हणता काय माहीत नाही, म्हणजे बरीच जण वेगवेगळी नावं देतात. आणि मी परवा जे डाळीबद्दल बोलले ना, तर ही डाळ बघा, ही डाळ दळली जाते. आमच्याकडे कडधान्य भरपूर घेतले जातात, स्पेशली आमच्या आईबाबा जर बघायला गेलं तर कडधान्य भरपूर करतात शेतात.
हे माहेरानं आणले.
आणि तुमचं?
अच्छा, माझ्या सासरवाडीने. त्या सासूनं ना नको नको म्हणताना ना उरावर वज्ज दिलं, 4 वेळा रस्त्यात पडलं. तर हे दिल्या ज्वारी. आणि त्या माया लेकी एवढे हट्टी आहेत का नाही, लय हट्टी आहेत.
हां.
काय लेकीची काळजी, पाकडलं, चाळलं, त्यातलं खडं मोठं मोठं काढलं काय, आणि काय ते काय म्हणते त्याला ग?
हां. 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 हां.
उपणून, वारं देऊन, वारं देऊन आणि नीट करून आणि लेकीला.
हां, उपणून. हां.
आणि काय झालं, भाकरीची पिशवी सासूनं चपाती, भजी, आळूवडी बांधलेली ती पिशवी मी साईडला म्हणजे साईडला दिली ती आणि ती तिथंच राहिली.
हां. हां.
आणि मी गाडीवर बसून आलो.
हां.
आल्यावर मी कुठं डोंगरावर, आणि इथनं घरातनं फोन, भाजी आहे काय, चपातीची पिशवी राहिली इथं, जेवणाची पिशवी राहिली आणि मी येते द्याला म्हणलं.
हां.
मी आम्ही डोंगरावर, मी चालत कवा यायचं?
म्हणजे 3-4 किलोमीटर गेलता.
हां, 3-4 किलोमीटर गेलतो. काय कवा यायचं म्हणलं. त्या पोरग्याला म्हणलं चल तसंच.
पोरगा म्हणजे कोण, मेवना, चुलत मेवना होता. त्याला सांगितलं असंच राहू दे चला. तर आमच्या सासूनं रस्त्यावर येऊन त्या रस्त्यावरच्या गाडीवाल्याला हात करून माझ्या अधुरी जात त्या भाकरी द्यायला सुद्धा जातात. म्हणजे केवढा हट्टीपणा त्यो. हा.
मला फोन केला नितीन वरडायला लागलेला, कशाला गबाळ दिले गबाळ दिले. आणि मी पुन्हा काय म्हणे माहिती आहे का, तिथनं भाकरी तुम्हाला दिल्या, मला फोन केला आणि नितीनला एवढी पोती चढवा येतील का गाडीत, का मी जाऊ चढवायला पण.
बर.
मग मी तुम्हाला फोन केला, तुम्ही म्हटलं मी गाडीत बसलोय. मग तिला फोन केला, मग तिथनं माघारी आल्या घरी.
नाही, माया लेकी हट्टी आहे त्या. खानदानी ते काय म्हणते वारसा हट्टीपणाचा.
आजी हट्टी आहे का?
आजी पण हट्टी आहे. खानदानी म्हणले ना हो, परंपरा.
आजी हट्टी आहे.
होय. रक्तातच आहे, ओ पॉझिटिव्ह रक्तातच आहे ती. काय करायचं सासूला म्हणलं आता.
का?
अगं भाकरी घेऊन कोण येईल का मागणं, राहिलं तर राहील ना तू म्हणलं ना.
ते वड्या वगैरे सगळं केलं तर.
हां, लेकीची हाऊस ग, जावायसाठी आली नव्हती मागणं, लेकीसाठी वड्या केलत्या म्हणून आली.
ते असं असते बघा, जावायची जातच आहे ना.
हां, जावायचं काय नव्हतं तिथं, कारण जावायला का वड्या आवडत नाहीत का काय नाहीत.
बरोबर, जावायच्या आवडीचं काय केलं का नाही?
हा, जावायच्या आवडीची भजी केली ती.
बरं. किती पण जावायच्या जातीला किती पण तुपात गोळा ना साखरेत गोळा.
हा, जावाय म्हणजे कारला असतो असं म्हणायचं ना.
कारला. हां.
ठीक. गाठी मारल्यात का चेष्टा केल्यात, लग्नाच्या पण कोण मारत नाही तेवढे. काय काय दिलं ती केळं,
केळी, ही घरची केळी.
ही सासरवाडीची केळी.
त्याच्यावर ठेवा पोत्यावर. तिकडे सागरला काय फण्या द्यायच्या आहेत आणि आपल्याला
देखी.
हे कसलं ठीक आहे?
तांदूळ असते.
हां, तांदूळ बरोबर. मला म्हणली राशनचं तांदूळ मिळतंय, इडली आंबोळ्या काय काय करून खावा, आम्ही कोण खाणार इथं एवढं. हे दोन ठीक आहे, ज्वारीच आहे. केवढी ज्वारी दिली आहे, काय करायची एवढी ज्वारी?
पिकत आले ती, यात ठेवून उपयोग नाही आता.
आता बाहेरच काढावं लागणार पूर्ण. तर चला ताईनो, ह्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. आजचा प्रॉपर सकाळपासून जवळजवळ संध्याकाळपर्यंतचा जो काही ब्लॉग होता ना तो मी तुम्हाला शेअर केलेला आहे. आता हे सगळं वरती न्यायचं आहे. यातलं जे धान्य आहे ना एक पोतं, ते सागरकडे द्यायचं आहे, एक मी घेणार आहे. कारण कसं गावाकडनं कोणी येत असते जात असते, थोडं थोडं फ्रेश तेवढंच बरं आहे. नाही अन्यथा आपल्याकडे कीडला, कुठं जाळीला, कुठं आळीला, कुठं टोकं होऊन ते टोकं जर झाले तर काय सांगू नका, टोकं पण जिनं उतरत खाली येतात आणि वर जातात. असो, व्हिडिओचा एंड करते आणि हो, लाईक जरूर करा आवडला तर. सर्वांना श्री स्वामी समर्थ.